नमस्कार मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र मिळवण्यासाठी आपण सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून सर्च बार ओपन करायचं आहे.
रोजच्या रोज ताजा माल विकतो आम्ही, पण आजच्या सारखं नुकसान
सर्च बार ओपन केल्यानंतर त्याच्यात टाईप करायचं आहे agristack वेबसाईटवर ओपन करायचे.
इथं याला कांदा विकायचा अधिकार दिला कोणी? आज डायरेक्ट
ओपन होण्यास थोडासा वेळ घेऊ शकते ही साईट, नवीन असल्यामुळे थोडा वेळ घेते.
Congratulations AB sir.
Open झालेले आहे.
Thank you. शेवटी टेंडर तुम्हाला
आपण रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे.
कशाला म्हणजे मी परिस्थिती अशी निर्माण केली होती की. Congratulation AB sir, congratulation. I am so happy for you. शेवटी टेंडर
मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP या ऑप्शनवर क्लिक करून OTP यायला थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपण अगोदर कॅप्चा फिल करून घेऊ.
फक्त टेंडरच नाही मिळाला, खूप महत्वाच्या गोष्टी मिळाल्या. सई, ये ये.
OTP आलेला आहे. OTP आल्यानंतर OTP टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन वरती क्लिक करायचं आहे.
त्यांना ओळखलं का? हो, या सई देवांशच्या
लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल.
पण ह्या इथे कशा?
लॉग इन केल्यानंतर
इथे कशा काय म्हणजे? सई देवांची पत्नी होण्या अगोदर ती माझी लेक आहे.
होमच्या खाली एक ऑप्शन आहे एनरोलमेंटचं, त्याच्यावर ओपन करायचं आहे. तुमचा स्टेटस दिसेल इथं, अप्रूव्ह झालं आहे, रिजेक्ट झालं आहे, पेंडिंग आहे, हे सर्व माहिती दिसेल.
लहानपणापासून आधी शिकवत होते.
अप्रूव्ह झाल्याचं अप्रूव्ह दिसेल, असं
लक्ष्मी आणि सरस्वती यांच्या घरात एकत्र नांदतात.
कधी झालं, ऑटो अप्रुव्हलचा सिस्टीम चालू आहे सध्या.
पण तुम्ही आणि देवांश तर कट्टर शत्रू आहोत.
हे तुम्हाला एक फार्मर ID दिसेल, सेंट्रल ID म्हणून.
रायवलरी एका बाजूला
खाली आल्यानंतर परत आणखी ऑप्शन आहे.
नाती यामध्ये मी अजिबात भरकट करत नाही.
तुम्हाला जर
आता काही माणसं काय
फॉर्म ओपन केल्यानंतर याची KYC करावं लागते.
म्हणजे
अप्रूव्ह झाल्यानंतर KYCचा ऑप्शनही चालू होते. ऑप्शन ओपन झाल्यानंतर eKYC व्हेरिफिकेशनवर क्लिक करायचं आहे.
कशी आपुलकीने वागते, माझ्याशी बोलते, हे तिच्या नवऱ्याला देवांशला अजिबात आवडत
क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो आधार नंबर आहे, आधार नंबर टाकून घ्यायचा आहे.
नाही म्हणजे असं काही नाही आहे ते.
सई, टाकायला जायचं आणि भांडं कशाला लपवायचं? हा,
आधार नंबर टाकल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे.
लेक आहे ना, ती अत्यंत हुशार आहे.
कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर एक तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवरती OTP जाईल,
हा, पण काय
तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे.
तिला मी आपल्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर अपॉइंट करतो आहे. हे काय बोलतायत सई?
OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची KYC झालेली आहे. eKYC verification successful असं दाखवेल आणि ग्रीन याच्यामध्ये एक राईट ॲरो पण दिसेल.
सर, तुम्ही इथे?
वरती व्हेरिफिकेशन ओके पण येईल. हे बघा, असा ॲरो पण आला पाहिजे, तरच तुमची KYC okay होईल.
मी इथे वेळेत आलो. तुम्ही सगळे माझ्या मागे काय बघता?
KYC okay झाल्यानंतर आपलं कार्ड हे जनरेट होण्यास थोडा वेळ लागेल.
कंपनीत जॉब करणार आहात?
व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे. अशा प्रकारे
तुम्ही का आलात इथे?
आपण परत प्रोफाईलवर जाऊ. आपण फार्मर IDच्या
याचा अर्थ तुम्ही माझा पाठलाग करत होतात ना?
ओपन केलं, असं अप्रुव्हलचं ऑप्शन दिसलं पाहिजे, तरच KYC करता येईल.
प्लीज तुम्ही यांना इथून पाठवून द्या, नाहीतर खूप गोंधळ घालेल.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लक्षपूर्वक सबस्क्राईब करा. धन्यवाद.